S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना रुग्णसंख्या ही दिवसेंदिवस वाढतच असल्याने सिन्नर शहरातील प्रशासनाने ज्या भागात रुग्ण आढळले त्या भागातील रस्ते परिसर सील केला आहे. त्याचा मुख्य हेतू म्हणजे त्या भागात कुठल्याही नागरिकांनी फिरू नये अथवा ये जा करू नये असा असतो. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षाने म्हणा की नागरिकांच्या बेजबाबदारपणाने म्हणा, या बंद असलेल्या मार्गाने सर्रास ये जा सुरू असल्याने या सील केलेल्या रस्त्यांना काही अर्थच उरत नाही. ज्या भागात कोरोनाचा रुग्ण आढळतो तो भाग तात्काळ प्रशासनाच्या वतीने तात्काळ सील करून कोरोनाची साखळी वाढू नये असा प्रयत्न केला जातो. मात्र सिन्नरकर आहेत ज्यांना या आजाराचे गांभीर्यच राहिल्या नसल्यासारखे वावरत आहे. सील केलेल्या भागातून देखील सर्रास ये जा सुरू आहे. आता रुग्णसंख्या वाढण्यामागे हे कारण देखील असण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहरातील विविध भागातून दररोज नवनवीन रुग्ण कोरोनाबाधित आढळत आहे. म्हणून ही साखळी तुटावी यासाठी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या उपाययोजनांना नागरिकांनीच सहकार्य केले नाही तर प्रशासन देखील हतबल होणार आहे. शहरातील सील करण्यात आलेल्या ठिकाणी नाही म्हणून पोलीस दादा देखील तैनात असतात, मात्र त्यांनाही काही बंधन असल्याने नागरिक आता त्यांनाही जुमानीत नसल्याचे दिसत आहे. सिन्नर शहरातील दुकाने नियमित सुरू असल्याने नागरिक खरेदीसाठी बाहेर पडत असल्याने या मार्गाचा सर्रास वापर होत आहे. लोक नियमित घराबाहेर पडत असल्याने या बंद केलेल्या रस्त्याचा वापर होत आहे. काही ठिकाणी नागरिकांनी या बांबू देखील काढून टाकले आहे. म्हणूनच प्रशासनाच्या दुर्लक्षाने म्हणा अथवा नागरिकांच्या आडमुठे धोरणामुळे सिन्नर शहरातील कोरोनाचे संकट हे आणखी गडद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने आणखी कठोर पावले उचलण्याची गरज असताना शहरात इतकी शिथिलता का हा खरा प्रश्न उपस्थित होत आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड. सिन्नर शहर व तालुक्यातील कोरोनाबाधितांची वाढत असलेली संख्या लक्षात घेता प्रशासन सर्वतोपरी उपाययोजना करून ती साखळी थांबवण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र त्यास नागरिकांनी देखील सहकार्य करून काळजी घेऊन नियमांचे तंतोतंत पालन करावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे यांनी एस एन न्यूजच्या माध्यमातून केले आहे.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. कोरोना विषाणू आणि त्याचे जो वाढता प्रादुर्भाव प्रादुर्भाव आहे त्याविषयी आपण सर्व ज्ञात आहेत. परंतु आज सिन्नर तालुका, सिन्नर शहर आणि सिन्नर ग्रामीण याची जर परिस्थिती पाहिली तर थोडीशी आकडेवारी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
बारा चारला आपल्याकडं पहिला रुग्ण आलेला होता. त्यानंतर बावीस पाचला आपली रुग्णसंख्या होती नऊ, त्यानंतर चोवीस सहा आपली रुग्णसंख्या होती सदुसष्ट आणि आज आपण तीनशेचा आकडा पार केलेला आहे. तर या चार टप्प्यांचा जर आपण विचार केला, तो कालावधी आणि त्या कालावधीतील रुग्णसंख्या, तर निश्चितच आपण सर्वांनी आता गांभीर्याने या विषयाबाबत गांभीर्याने समजून घेतलं पाहिजे. यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी वारंवार सांगितल्या जातात, टी व्ही असेल, सोशल मीडिया असेल, वृत्तपत्र असतील, ज्या काही गव्हर्मेंट एजन्सीज आहेत त्यांच्याकडून जे वारंवार आवाहन केलं जातं की सोशल डिस्टन्सिंग ठेवा, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, तर या गोष्टींचा आपण आता स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबियांसाठी या गोष्टी आपण कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. असं एक वारंवार निदर्शनास येतं की मास्कचा वापर केला जातो, परंतु ज्यावेळी ज्यावेळी दोन व्यक्ती आपापसात संभाषण करतात त्यावेळेस तो मास्क खाली ओढून घेतला जातो. तर हे निश्चितच धोकेदायक आहे. त्या मास्कचा जो हेतू आहे तो त्यातून साध्य होत नाही. तरी सर्व नागरिकांना मी पुन्हा पुन्हा आवाहन करतो की आपण या तीन गोष्टीचं पालन करा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, विनाकारण घराबाहेर पडू नका, अत्यावश्यक काम असेल तरच बाहेर जा. या सर्व गोष्टींचं पालन करा. स्वतः आणि स्वतःच्या कुटुंबियाला या आजारापासून सुरक्षित ठेवा आणि प्रशासनास सहकार्य करा. धन्यवाद.